बाजूचा एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये बोलवलं जाईल आणि तिथून भाऊ, भैया, आपले चैनसुखजी असतील, भैया असतील आणि आजी माजी अध्यक्ष असतील, मी निवडणूक प्रमुख म्हणून तिथला मी असेल आणि माझी आपले जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहे राहुल पावडेजी त्या ठिकाणी असेल आणि आपले
आणि पदाधिकारी आपण साकार करणार आहोत. आणि म्हणून हा स्वप्नपूर्ती सोहळा निश्चितच आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहणार आहोत. आणि म्हणून भारतीय संविधानामध्ये जसं
आणि कधी कधी येण्याच्या पेट्रोलची व्यवस्था सुद्धा आम्हाला करणारे भारतीय जनता पार्टीचे सर्वात ज्येष्ठ नेते या ठिकाणी आमदार चैनसुखजी संचेती उपस्थित, आपले अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ कासकोटवार, अशोकभाऊ युतडे, दुसरे अध्यक्ष हरीशजी शर्मा, ज्यांना आम्ही बालपणापासून भारतीय जनता पार्टीचं काम करताना बघितलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कॉलेजच्या इलेक्शनच्या वेळेस जे पूर्ण विदर्भामध्ये सक्रियपणे काम करतात.
मी या महाकाली नगरीमध्ये आदरणीय दादांचं स्वागत करतो आणि
एक प्रकारे आनंदासाठीची गोष्ट आहे. जो भारतीय जनता पार्टीचा विचार आहे, जो देशाने स्वीकारलेला आहे, राज्याने स्वीकारलेला आहे, चंद्रपूरच्या जनतेने स्वीकार केलेला आहे, तो विचार पुढे नेण्याच्यासाठी म्हणून या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि जवळजवळ 700 लोकांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी मिळावी असे अर्ज केले. त्या सर्व इच्छुक उमेदवारांचा जीवनातला आज हा महत्त्वाचा दिवस आहे. लाईफ टाईम मेमरी असते. एखादा आपण उमेदवारी मागतो, आपल्या त्या ठिकाणी मुलाखत होते, तो अनुभव ते या ठिकाणी घेत आहे. आणि पक्षाचे निरीक्षक आमचे सन्माननीय ज्येष्ठ नेते आमदार चैनसुखजी संचेती या ठिकाणी निवडणूक निरीक्षक म्हणून आलेले आहे. त्यांच्या आणि आमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी या मुलाखती सुरू आहेत.
Thank you.